नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रात यावर्षी पूर्वमोसमी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार यावर्षीचा मान्सून पावसाळा हा समाधानकारक राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या आशेचा आणि तयारीचा माहोल आहे. पावसाचा सुरेख प्रारंभ झाल्यामुळे खत व बी बियाण्यांची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. अशा वेळी खताच्या दरांविषयी माहिती असणे आवश्यक आहे, कारण बाजारात ब्लॅक मार्केटिंग, लिंकिंग व कृत्रिम तुटवड्याचे प्रकार घडतात. तर मित्रांनो, केंद्र सरकारनं एन बी डी एस म्हणजेच न्यूट्रिएंट्स बेस्ड सबसिडी स्कीम ही योजना सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. यामध्ये खत उत्पादक कंपन्यांना अनुदान देऊन शेतकऱ्यांना कमी दरात खत पुरवले जात आहेत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना लागणाऱ्या महत्त्वाच्या खतांचे दर काय आहेत ते आपण बघूया. युरिया पंचेचाळीस किलो दोनशे सहासष्ट पॉईंट अठ्ठावन्न प्रति बॅग, युरिया पन्नास किलोची बॅग दोनशे पंच्याण्णव अंदाजे, डी ए पी अठराशे चाळीस पन्नास किलोची बॅग तेराशे पन्नास रुपये प्रति bag, M O P zero zero साठ पन्नास किलो सोळाशे पन्नास रुपये, एस एस पी ग्रॅन्युलर पन्नास किलो पाचशे सत्तर रुपये, एन पी के एकोणीस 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 पन्नास किलोची बॅग सतराशे पन्नास रुपये, एन पी के पंधरा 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 पन्नास किलो प्रति बॅग चौदाशे सत्तर रुपये. मित्रांनो, दरांमध्ये राज्यानुसार किंचित फरक हा असू शकतो. सध्या अनेक भागात डी ए पी किंवा इतर खताचा तुटवडा कृत्रिमरित्या निर्माण केला जातो. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लिंकिंग म्हणजेच खतासोबत दुसरे उत्पादन खरेदी करण्याची सक्तीही केली जाते व ब्लॅक मार्केटिंगचे प्रकार देखील घडतात. भारत सरकारने खत वितरण प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी अनेक उपाययोजना राबवल्या आहेत. त्यामध्ये डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणाली सुद्धा लागू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना खत खरेदी करताना काही गोष्टींचा विचार करूनच खत खरेदी करावे, जसे की सरकारी परवाना असलेला विक्रेता निवडावा, बिल व खरेदीची पावती अवश्य घ्या, खताचे बॅग वजन आणि ब्रँड तपासा, अति दर आकारल्यास कृषी विभागाकडे तक्रार करा आणि खते अनुदान योजनेचा लाभ घ्या. मित्रांनो, खते महाग होण्यामागे काही कारणे आहेत, जसे की आंतरराष्ट्रीय बाजारातील कच्च्या मालाचे दर, वाहतुकीचा खर्च, तुटवडा वास्तविक किंवा कृत्रिम आणि धोरणात्मक बदल. परंतु केंद्र सरकार दरवर्षी खत कंपन्यांना सबसिडी देते, त्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक भार हा कमी होतो. खताच्या दरांमध्ये फारसा बदल अपेक्षित नाही, कारण सरकारने एन बी डी एस ही योजना पुढे चालू ठेवली आहे. पावसाळ्याचा सुद्धा चांगला अंदाज असल्यामुळे खताची मागणी योग्य प्रमाणात राहील. परंतु कृत्रिम तुटवडा व ब्लॅक मार्केटिंग टाळण्यासाठी स्थानिक कृषी अधिकाऱ्यांशी संपर्कात नक्की राहा.
कृषी विभागाच्या अनुदान योजना अशा अनेक माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना मदत करत आहे. भविष्यातील अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच Subscribe करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.